माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरकर, माहेर भडगाव. आज शनिवार, देवी जागर, देवीचे गाणे. हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. गळ्यामध्ये रत्न जडित हार, कपाळी कुंकू लाल लाल. गळ्यामध्ये रत्न जडित हार, कपाळी कुंकू लाल लाल. हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, खणा नारळाची. तलवार त्रिशूळ हाती बैसली तू सिंहासनावरती. त तलवार त्रिशूळ हाती तू सिंहासनावरती. हो जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, खणा नारळाची. जगदंबे आले तुझ्या दारी, गडावरती गर्दी आहे भारी. जगदंबे आली तुझ्या दारी, गडावरती गर्दी भारी. हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. डोळ्यामधून वाहे अग्नी, डोळ्यामधून वाहे अग्निधार, मारिले महिषासूर, दारी मारले ह्याच्यासूर महिषासूर. हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, आवड तुला खन चुड्याची, आवड तुला चुड्याची, खणा नारळाची. दास म्हणे जगदंबा माता शरण आले, दास म्हणे जगदंबा माता शरण यावे आता तुला वेळोवेळी आता, तुला वेळोवेळी आता. हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, नारळ खणाची, नारळ खणाची. हे जगदंबे मा, आवड तुला चुड्याची, आवड तुला चुड्याची, खणा नारळाची. हे जगदंबे मा. देवी माता की जय, धनई पुणे माता की.